आ, बरोबर, व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं बघितलं होतं त्याच पद्धतीची गाय आहे.
आमच्या फार्मचा आपल्याला व्यवहार कसा वाटला रुद्र डेअरी फार्म?
म्हणजे खूपच छान आहे, म्हणजे एक विश्वासू आहे एकदम.
तुम्हाला ह्या गायची कशा कशाची बोली दिली आपण?
अं, दु- दुधाची दिली आणि अंगाची.
नमस्कार, रुद्र डेअरी फार्ममध्ये आपलं सर्व शेतकरी अ, गोपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याकडं अ, शेतकरी आले होते अकलूजवरून, त्यांचे आपण गायीविषयी जाणून घेऊ. त्यांनी आपल्याकडे अ, दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहून आपल्याकडे गाय बुक केली होती. आज समोरासमोर येऊन गाय त्यांनी पाहिली. आपण त्यांना त्यांचा अनुभव विचारू. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी विराज अवताडे.
नमस्कार. हा. गाव?
आ, माझं गाव फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा. हो.
आ, ह्याच्या अगोदर पण आम्ही या वाळकी या गावातनं एक गाय नेलेली, तर त्यावेळेस पण अनुभव चांगला होता. अगदी रोज सकाळ संध्याकाळी एक पाच सहा पाच सहा लिटर दूध देत होती दिवसाचं एक.
याच्या आधी किती दिवस झाले होते गाय नेलेली आमच्याकडनं?
ह्याच्या अगोदर गाय नेलेली एक सात आठ महिन्यापूर्वी नेलेली आहे.
सात आठ महिने.
आता ती गाय दूध देऊन म्हणजे गाभण पण आहे, घरी सांभाळतोय.
हो. या गाईचा तुम्ही अ, फोनवर व्यवहार केला, आम्ही व्हिडिओ ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे गाय आहे का?
आ, बरोबर, व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं बघितलं होतं त्याच पद्धतीची गाय आहे आणि चांगली आहे क्वालिटी.
आप- आपला व्यवहार किती झाला या गाईचा?
व्यवहार पस्तीस हजाराला झाला.
पस्तीस हजार रुपयाला. गाय साडेचार ते पाच महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे, बरोबर आहे.
हो, पूर्ण खात्रीत तुम्हाला गाय दिली.
दिली दिली आणि ते लिहून पण दिलंय तुम्ही पावतीवर.
हो, तुम्हाला यांना ट्रान्सपोर्टसाठी आपल्या डेअरी फार्मची पावती बनवून दिली, जेणेकरून रोडने ट्रान्सपोर्टला काही अडचण नाही होत, त्यामुळे आपण पावती पण करून देतो. अ, नमस्कार, रुद्र डेअरी फार्ममध्ये आपलं सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या फार्मवरती व्हिजिट देण्यासाठी साठी पठारे साहेब आले होते. आपण याच्या आधी एक त्यांना गाय दिली होती अ, पाच ते सहा महिन्यापूर्वी. त्यांनी त्यावेळेस फोटोवर चॉईस केली होती. आपण त्यांना पोच केल्यानंतर पेमेंट घेतलं होतं. आपण जसं जसे सांगितले तसे गाय कशी नेली. नमस्कार, प्रथमतः आम- तुमचं नाव सांगा.
नमस्ते. अं, माझं नाव बापू केरबा पठार आहे. ऍक्च्युली मी सेटकडनं एक सहा महिन्यापूर्वी एक गिर गाई घेऊन गेलो होतो. ऍक्च्युली फोनवरती व्यवहार झाला गाईचा की अं, गाई अं, व्यवस्थित दूध देईन नाही देईन हा थोडीशी अंशतः, पण एक विश्वासा विश्वासाला एकदम पात्र ठरून जी गाय दिली ती शेटने, ती म्हणजे व्यवस्थित दूध वगैरे व्यवस्थित दिलं त्यांनी. त्या अनुषंगाने मी परत त्यांच्याकडे आज दुसरी गाय घेण्यासाठी आलेलो आहे.
अ, मी हे जी गाय तुम्हाला दिली ते गायचा व्यवहार किती रुपयाला झाला आपला?
तर ह्या गाईचा व्यवहार झाला साठ हजार रुपये.
अ, तुम्हाला आता तुम्हाला अ, वासरू सोडून गाय शांत आहे का नाही गाय दाखवली.
शांत आहे गाई, एकदम छान आहे.
त्यानंतर आम्ही आता आता चालू दूध किती सांगितलं गायचं? गाय मोठ्या मापाची आहे, तुम्हाला चालू दूध किती सांगितलं या गायचं?
आता चालू दूध एक टाइमचं चार लिटर सांगितलेलं आहे.
हा, म्हणजे दोन टायमाचं आठ लिटर दूध सांगितलंय.
दोन टाइमाचं आठ लिटर दूध देते ते.
गाय अजून ताजी वेलेली आहे, अ, एक चार ते पाच दिवस झाले अजून ती दुधाला वाढणार, अजून गायला चिकच आहे.
हो.
आमच्या फार्मचा आपल्याला व्यवहार कसा वाटला रुद्र डेअरी फार्म?
म्हणजे खूपच छान आहे, म्हणजे एक विश्वासू आहे एकदम, की असं क बिना पाहता सुद्धा गाई व्हिडिओवरती पाहून तुम्ही जो पाठवली ते एकदम व्यवस्थित गाय पाठवलेली आहे. त्यामुळे तुम्ही असं एकदम विश्वासास पात्र असे व्यवहार आहेत तुमचे.
नमस्कार, रुद्र डेअरी फार्ममध्ये सर्व शेतकऱ्यांचं आणि पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याकडे साहिवाल खरेदीसाठी अ, शेतकरी आले होते. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ओमकार पांडुरंग शिंदे.
अ, गाव?
लोणी व्यंकनाथ.
तालुका?
श्रीगोंदा.
बरोबर. अ, तुम्ही साहिवाल घेतली, आपलं फोनवर बोलणं झालं होतं या गायीबद्दल.
हो.
तुम्हाला जसं फोनवर बोलणं झालं त्या पद्धतीत गाय आहे का?
हो, आहे.
शांत समाधान?
हो, एकदम शांत गाई आहे.
तर तुम्ही या गाईचा व्यवहार कितीला केला? आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगा तुम्ही.
साठ हजार. आम्ही साठ हजार रुपयाला गायचा व्यवहार केलेला आहे.
हो. तुम्हाला ह्या गायची कशा कशाची बोली दिली आपण?
अं, दु दुधाची दिली आणि अंगाची. सडाची सड हो.
सडमुखी आणि अंगपटीची पूर्ण खात्री दिली.
हो.
तुम्ही झालेल्या व्यवहाराशी अ, हे आहेत का?
हो, समाधानी आहोत.
समाधानी.
हो.